या पंच्याहत्तर वर्षात आजही आपण त्या मूलभूत प्रश्नावरच आपण चर्चा करीत आहोत एक महाराष्ट्र एक सुसंस्कृत महाराष्ट्र एक वेगळा पर्याय या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही पुढे येत आहोत महाराष्ट्राचा सातबारा काय कुणाला आमदान दिलेला नाही प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा या महा, परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला एक सशक्त पर्याय द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे जी परिवर्तन महाशक्ती म्हणून आता आम्ही समोर जाणार आणि इथून आता सगळा कार्यक्रम राबवणार आहोत अशाच नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक नक्की फॉलो करा आज आम्ही आम्ही फक्त सगळे मिळून आमच्या एका नावाची आहोत सगळ्यांच्या चर्चा झाल्या आणि चर्चामध्ये परिवर्तन महाशक्ती आघाडी पण नाही युती पण नाही आमची परिवर्तन महाशक्ती म्हणून आता आम्ही समोर जाणार आणि इथून आता सगळा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत इतरही काही संघटनेला याच असेल लहान मुद्द्या त्या संघटनेसाठी आमचं कारण सव्वीस तारखेला संभाजीनगरला उभं राहील त्याचा व्यवस्थित पत्ता दिला जाईल त्या पत्त्यावर ज्या ज्या काही लहान संघटना राहिल्या असेल या महाशक्तीमध्ये ज्यांना ज्यांना सामील व्हायचं आहे आमचे जो विचाराचा आणि मुद्द्याचा अजेंडा आहे त्यांना ज्यांना सामील व्हायचं असेल त्यांनी त्यांनी संभाजीनगरला सामील व्हायसाठी यायचं आहे पुढील परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला एक सशक्त पर्याय द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे या परिवर्तन महाशक्तेचं नेतृत्व सामुदायिक असेल एक समन्वय समिती असेल त्या समिती मार्फत अंतिम निर्णय घेतले जातील बच्चू भाऊनी सांगितलं त्या पद्धतीनं सव्वीस नोव्हेंबर सव्वीस सप्टेंबर पर्यंत ज्यांना ज्या सामाजिक संघटना असतील कदाचित त्या रजिस्टर नसतील परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असतील त्या सामाजिक संघटना असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील चळवळीतले घटक असतील या साऱ्यांना बरोबर घेऊन एक सामान्य माणसाला पर्याय म्हणून महाराष्ट्राचा सातबारा काय कुणाला आमदान दिलेला नाही प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत स्वच्छ चारित्र्य स्वच्छ हात असलेलाच असा चेहरा असणार आहे आणि त्यासाठी ज्या ज्या घटकांना महाराष्ट्रातलं अगदी खालच्या दर्जाला गेलेलं जे राजकारण आहे ते पसंत नसेल गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीचे अडीच वर्षे आणि महायुतीचे अडीच वर्षे अनुभवलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा जो ऱ्हास झालेला आहे ते पसंत नसतील नसेल नसे। त्यांनी या परिवर्तन महाशक्तीमध्ये सामील व्हावं सव्वीस नऊ तारखेला या परिवर्तन महाशक्तीतले जे आम्ही आज मुख्य पाच घटक आहोत अजून तीन दुसरे जुडलेले घटक आहेत त्यांचा एक कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला संभाजी होणार आहे आणि आज जी समिती करण्यात आली त्यात या सुखानु समितीत सामूहिक नेतृत्व म्हणून आणि पाचही प्रमुख नेते या सुकाणू समितीचे प्रमुख म्हणून सामूहिक नेतृत्व परिवर्तन महाशक्तीच करणार आहे आज एक चांगला ऐतिहासिक निर्णय मला वाटते बचूभाऊ महाराज यापूर्वी राज्यातल्या तिन्ही शेतकरी नेत्यांनी परिवर्तन आघाडी दिली होती पण आता महाराष्ट्राच्या जनतेची आणि महाराष्ट्राची इच्छा आणि भावना लक्षात घेता या दोन्ही प्रस्थापित आघाड्यांना एक चांगला पर्याय राजी भाऊ एक आश्वासन की सिस्टम बदलण्यासाठी एक तगडा आणि चांगला पर्याय देण्याचा आज निर्णय निश्चय झाला आणि हे सगळे पाचही नेते महाराजांचा स्वराज्य असेल वचूभाऊचा प्रहार असेल राजूभाऊची स्वाभिमानी असेल स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटना वामनराव चटपाची असेल आमचा महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस असेल हे सगळे प्रमुख आज मुख्य एकत्र येऊन हा निर्णय घेतला आहे मला वाटते हा निर्णय महाराष्ट्राच्या येणाऱ्या जे काही विधानसभा निवडणुकीत आहे ते अत्यंत चांगला आपला परफॉर्मन्स देतील किंवा चांगला चांगलं काम महाराष्ट्राला करून दाखवतील आणि महाराष्ट्र ज्याची वाट पाहतो आहे परिवर्तन महाशक्ती या नावाने एक महाराष्ट्र एक सुसंस्कृत महाराष्ट्र एक वेगळा पर्याय या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही पुढे येत आहोत लोक अस्वस्थ था झालेले आहेत जनता अस्वस्थ था झालेली आहे जनतेला एक वेगळा पर्याय पाहिजे जो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात घडू शकतो या पंच्याहत्तर वर्षात आजही आपण त्या मूलभूत प्रश्नावरच आपण चर्चा करीत आहोत आपण जर पाहिलं तर एका गावात गेलं तर तुम्हाला नेहमी एक छोटं गाव नाही एक मोठं गाव पाहायला मिळतो मोठं गाव म्हंटलं तर बुद्रुक छोटं गाव म्हटलं खुर्द आणि तशीच आज राजकीय परिस्थिती आज निर्माण झालेली आहे म्हणजे शिवसेना बुद्रुक शिवसेना खुर्द एनसीपी खुर्द एनसीपी बुद्रुक आणि लोक सम्रम आहेत की हेच सत्तेत असतात हेच विरोधात असतात आणि त्याच मूलभूत प्रश्न आजही आपण चर्चा करतो आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की एक चांगला पर्याय जनतेला आणून देऊ आपण आणि म्हणून पश्चिम गोवाने सर्व नेत्यांनी राजू शेट्टी साहेबांनी सर्व नेत्यांनी या पद्धतीने सांगितलं की येत्या सव्वीस सप्टेंबरला संभाजीनगरमध्ये आम्ही अनेक घटकातल्या लोकांना जेना जेना आपल्या अम आमच्या बरोबर यायचंय त्यांनी येण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रण केलेले केलेलं आहे आव्हान केलेले पलीकड्यांनी जाऊन सांगू इच्छितो की आमच्यावर असणारे मनोज सामान्य गरीब महाराष्ट्रात राज आंबेडकर असतील आणि बरेच सगळे लोक असतील आपण सगळेजण एकत्र येऊया आणि महाराष्ट्राला एक चांगला पर्याय देऊया असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी सगळे विषय मानलेले आहेत आपले काही प्रश्न असतील मनोज धरांजे पाटलांची माझी स्वतंत्र भेट झाली आहे राजकीय चर्चा सुद्धा झालेली आहे त्यांना एकच मी विनंती केली आहे की तुमचा उद्देश आणि आमचा उद्देश एकच आहे बोलत तुम्ही कुठल्या उमेदवाराला पाडण्यापेक्षा आपण कसा निवडून आणू शकतो जेणेकरून आपला माणूस तिथं विधानसभेच्या पटलावर आपला आवाज तिथे शकतो आणि म्हणून मला विश्वास आहे आमच्या सगळ्या टीमला विश्वास आहे की ते निश्चित आमच्याबरोबर आमच्या म्हणजे मी काही वेगळं नाही इथं कोण वेगळं नाही एक सामुदायिक सामूहिक हे नेतृत्व आहे सामूहिक हा समविचार आहे आणि हा विचार, विचार एकच आहे की आपल्याला महाराष्ट्राला एक चांगला पर्याय द्यायचा नाव ठरलंय चिन्ह पक्ष लोगो असं काही विचार केलाय का नाही आघाडीचं एक स्वातंत्र्य चिन्ह काय म्हणजे महाशक्तीचं जर स्वातंत्र्य चिन्ह ते आहे तर हारची आमची बॅट आहे आता प्रत्येकांचं जसं राजा आमचे संभाजीराजे आहे हे ठरवून एकत्रित एकतर आघाडी महाशक्तीचं चिन्ह नाही तर मग ना ना स्वातंत्र्य बच्चूकडं आता महाविद्यतेन बाहेर आले असं म्हणायचं आता काय दुसरं काय म्हणत आहे स्टॅम्प पेपर लिहून द्यायचा जयंत पाटील म्हणताय की महाविकास आघाडीची मदत घालण्यासाठी अशा पद्धतीची तिसरी आघाडी तयार होती समोर येतील आरोपच म्हणाल मी त्याला उत्तर देतो महाराष्ट्राचा सात बारा त्यांना लिहून दिलेला आहे काय आता मग आतापर्यंत त्यांनी सांगावं मधुधनवाद यांचा पराभव कुणी केला बापूसाहेब यांचा पराभव कुणी केला आता अलीकडं जयंत पाटलांचा पराभव कुणी केला मुंबईमध्ये कपिल पाटील महाविकास आघाडीमध्ये दे असताना त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेला उमेदवार का उभा केला या प्रश्नाची पहिल्यांदा उत्तरं द्यावीत संभाजीराजेनं कोल्हापूरची जागा सोडतो असं सांगून आयत्यावेळी त्यांच्याच कुटुंबामध्ये महाराजांना उमेदवारी दिली पक्षात घेऊन हात लागले वाजे स्वाभिमानीला ही जागा सोडली असं सातत्यानं सहा महिने घोषणा करता करता अचानक मशाल चिन्ह घेण्यासाठी कुणी सांगितलं महाराष्ट्राचा सात बारा काय महाविकास आघाडीला लिहून दिलेला नाही आहे आणि महायुतीलाही दिलेला नाही आहे या महाराष्ट्रातली जनता ठरवेल कुणी या महाराष्ट्रामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करायचं लोकशाही आहे ना, ना बी टीम ते पण असू शकतं ना त्यांच्यामध्ये अजून बी टीमचं ते आहे जयंत पाटील गॅरंटी सांगतात का आम्ही भाजपशी माझ्या संबंध आहेत म्हणून एक गोष्ट त्यांना विचारली पाहिजे अजित पवार साहेब तुमच्या मी एवढंच सांगतो की त्यांनी खात्रीने सांगितलेलं आहे काय ते त्यांच्याच सहकारी पक्षाचे नेते सांगतात साततेनं आरोप करत होते लोकसभेला की याच्या पाठीमध्ये जयंत पाटील आहेत म्हणून चांगली लागतो काय गोळ झाला त्याचा त्या प्रश्नाचं पहिल्यांदा जयंत पटलानी उत्तर द्यावं आणि यांनी लिहून द्यावं ना आम्ही भाजपमध्ये जाणार नाही म्हणून जयंत सगळे नाहीच एक गोष्ट आज काँग्रेस अर्धी झाली राष्ट्रवादी अर्धी झाली शिवसेना अर्धी झाली तर मग अशा पद्धतीचे आरोप करून पहिले त्यांनी स्वतःला तपासलं पाहिजे लोकशाहीमध्ये प्रत्येकानं आपापली बाजू मांडण्याचा लढण्याचा अधिकार दिला कोणी दुसरं काही लढतं तर ते बी टीम आणि हे लढले तर अ टीम असं कसं काय तुम्ही जनता ठरवा ना कोणती टीम कोणती आहे तर लोकांच्या घरावर तो आम्ही सांगू ना आम्ही एक प्रोग्राम तयार करण्यासाठी आम्ही एक समिती नेमलेली आहे आणि हळूहळू आमचा एक, एक जाहीरनामा कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार होईल आम्ही स्पष्ट करू माहिती असं काय झालं की तुम्हाला बाहेर पडावं लागलं आणि तिसऱ्या युती सोबत आता तुम्ही आलेला आहात एकनाथ शिंदे यांच्यासोबत तुमच एकतर पहिले भाजप आणि शिवसेनेसोबत जुळ सत्तेच्या समीकरणासोबत गेलो होतो आणि त्याच्यासोबत आपण संभाजीनगरला आंदोलन केलं मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्यांना दोघांनाही पत्र दिले का याबाबत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल तुम्ही हा निर्णय घेतला नाही तर मग मला बाहेर पडावं लागेल आता तेच आम्ही केलं आहे आघाडीकडून असाच मुख्य तो प्रकाश आंबेडकर साहेबांचा सा झालेला आहे त्यांच्याशी पण तुमची सविस्तर चर्चा झाली आहे का त्यांना बरोबर घेणार आहात काही माझ्या त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे पण अजून निर्णयापर्यंत आलेलो नाही पण आम्हाला आशा आहे ते आमच्याबरोबर लिहतील हो दोन वेळा बैठका झाली आणि सव्वीस तारखेपर्यंत त्यांना वेळ विचार करायला वेळ दिला सगळ्यात येऊ इच्छितात त्यांना सोबत घेणार काही आणखी काय केलंय आम्ही कट्टरवादी आहे जे कट्टरवादी आहेत धार्मिक कट्टरवादी आहेत त्यांच्या सोबत बेसिकली एकासाठी म्हटलं तुम्ही न्यूज चालवले त्या वेगळ्या चालवल्या असेल पण मी असं म्हटलं की हो हो का जे काही कट्टरवाद आहे धार्मिक कट्टरवाद जिथे आहे त्या आपल्याला सोबत घेणं आम्हाला जमणार नाही कुठेतरी त्यांची प्रखरता कमी करावं लागेल किंवा एका अजेंडा घेऊन जावं लागेल आणि मुद्द्या मुद्दे घेऊनच लढावं लागेल ना काय मुद्दे असेल त्याच्याबाबत त्यांची जर प्रखरता कमी झाली किंवा ते आमचे जे शेतकऱ्याचे मदुराचे कष्ट करण्याचे मुद्दे असेल त्यासोबत जर येत असेल तर काय त्याचा काही विषय नाही जे नाव ठरवलं भूमिका एकदा सांगा म्हणजे सगळ्यांपर्यंत शक्ती निर्माण करून आम्हाला महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे महाराष्ट्रात आता सध्या अनेक प्रश्न आहेत म्हणजे आरक्षणाचा आहे इतर शेतकऱ्यांच्या त्या बाबतीत काय आता समोर जाणार लोकांसोबत घेऊन जनतेसमोर जाणार सव्वीस अर्धा तास त्या अनेक पक्षातले अनेक लोक अनेक विचार समविचार तयार करण्यासाठी लगेच काही होत नाही अजून मग उद्या काय असेल एकत्र येतात काय महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकरी शेतमजूर असंघटित कामगार महिला बेरोजगार विद्यार्थी या साऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातला आमचा किमान समान कार्यक्रम असेल

भाष्य करतायत तर त्याला कंटाळून अजित पवार आता अमित शहाकडे तक्रार करणार आहेत ती केली आहे तक्रार यावर तुमच्या दोघांची प्रतिक्रिया कुठल्या धर्मातल्या लोकांना दुसऱ्या धर्माच्या कुठेतरी असं बोलणं आणि दुसऱ्या भावना धोकत असतील तर ते कोणी असते ते बोलणं हे काय बोलणार नाही त्याची थोडीफार स्पष्टता होऊन दिसत मग आपल्या पुस्तकात सांगितलं तुम्ही या आघाडीचं नेतृत्व करता येईल शेती साहेब सव्वीस तारखे विधानसभा निवडणूक लढवणार आहात का आणि तुमचं काही मतदारसंघ कुठले ठरले का शेतीसाहेबांनी आमच्या आघाडी जो निर्णय घेईल तो आम्हाला सगळ्यांना मतदान का तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं होतं सर की ते मारल्यासारखं करते संध्याकाळी लढल्यासारखं करते पुन्हा पुन्हा भाऊ भाऊ म्हणून पुन्हा एका व्यासपीठाला आघाडीत काम करतात हे दाखवायचे दात खायचे दात महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक विधानसभा लढणार प्रत्येक मतदारसंघात आम्ही सक्षम पर्याय <laughs>